खरं तर ग्रामपंचायत होती अगोदर, आता नगरपंचायत पहिल्यांदाच झालेली आहे आणि सर्व उमेदवारांचे अर्ज भरले आहेत. मात्र नगराध्यक्ष पदासाठी आज दुसरा एक उमेदवारी अर्ज अजित पवार गटाकडून भरण्यात येतोय. आतापर्यंत बिनविरोधाची परंपरा जी आहे ती अनगरची राहिलेली आहे. काय भावना?
नाही, विरोधकांना एवढंच करायचं आहे की जसं म्हणजे महाराष्ट्र भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून इथं बिनविरोधच केलेली परंपरा आहे. ती परंपरा कुठंतरी मोडीत काढायची आहे अजित पवारांना, की अजित पवारांना हे दाखवायचं आहे की त्याचं इथलं मालकांचं लोकांचं प्रेम आहे हे कुणी पुसू शकत नाही. हे एक षडयंत्र आहे. विरोधकांना ते करत दाखवायचं आहे फक्त की अजित पवारांना त्यांच्या मुलाचं कळलं नाही, त्यांना अनगर एवढ्या छोट्याशा नगरपंचायतमध्ये त्यांचं लक्ष घालण्याचं उद्देशच तेवढा आहे. तिथं फक्त हाणून पाडायचं आहे, कारण आम्ही भाजपमध्ये गेलो पण त्यांचा पोटगोळा उठलेला आहे, बाकी काहीच नाहीये. त्यांना फक्त हेच दाखवायचं आहे.
होणारच, सगळे जे सगळे बिनविरोध होणार, कारण ही मालकावरची निष्ठा आणि मालकांची निष्ठा ही सध्या पंचक्रोशीवर आहे. पण हे एक षडयंत्र आहे अजितदादाचं आणि उमेश पाटलाचं. पण हे अजितदादा त्याच्या पोराचं कळलं नाही की ही अनगरचं काय कळणार, अनगरचं ही अनगरलाच कळणार. तर अजितदादाचं हे षडयंत्र कधीच हाणून पाडू आम्ही, एवढं मात्र ठाम आहे.